नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय ऊडदाचे पापड, तेही घरी बनवलेल्या मसाल्यामध्ये. कारण मी खूप पाहिले असं की 1 किलो डाळ घेतात आणि त्यामध्ये एक पॅकेट जे असतं मसाल्याचं तर ते घालतात. तर ते पॅकेट घ्यायला गेलं तर 60 ते 70 रुपयापर्यंत येतं एक मसाल्याचं पॅकेट. पण त्यापेक्षा आपण घरच्या घरी आज तर मी हे 20 रुपयामध्ये फक्त हा मसाला तयार केलेला आहे. तर तो मी कसा केला आहे आणि त्यामध्ये एवढे मस्त असे पापड बनवले ते आज मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, तुम्हाला रेसिपी आवडते का, माझी मसाला बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर पाहू शकता किती आपले मस्त असे कुरकुरीत पापड बनवून तयार आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपल्याला पाहिजे उडदाची डाळ. तर पाहू शकता इथं मी वजन करून 1 किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. पण त्यामध्ये मी 900 ग्राम उडदाची डाळ घेतली आणि त्यामध्ये 100 ग्रॅम जी आहे ती मूग डाळ मिक्स केलेली आहे. तर त्यासाठी मी इथं वजन करते. तर 900 ग्राम झाली आणि ही 100 ग्रॅम मी मुगाची डाळ घेतली. तर ही डाळ आता आपल्याला मिक्स करून गिरणीवरून मस्त अशी फाईन दळून आणायची आहे. कधी पण उडदाची डाळ दळताना पापडासाठी जर दळायची असेल तर ती अशा पद्धतीने एकदम बारीकच दळली जाते. तर डाळ दळून आणून मी इथं हे पीठ चाळून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला होममेड मसाले घालायचे. तर हा पापड खार आहे, हा मी 1 किलो डाळीसाठी 40 ग्राम घेतलेला आहे. यापेक्षा जास्त घालायचं नाही कारण आपले पापड जे आहेत ते खराब होतात. आणि एकदम थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं कारण पापड खार जो असतो तोही खारटच असतो, त्यासाठी मिठाचं प्रमाण जे आहे ते थोडं कमी ठेवायचं आहे. सोबतच आपल्याला यामध्ये आपला पोहे खायचा जो चमचा असतात त्या चमच्याने आपल्याला यामध्ये 1 चमचा हिंग घालायचं आहे. तर माझा चमचा डब्बीमध्ये जात नव्हता, त्यासाठी मी अशा पद्धतीने हिंग काढून घेतलेला आहे. त्यासोबतच आता आपल्याला यामध्ये 2 चमचे जे आहे ते काळी मिरी घ्यायचे. तर हे आपण घरगुती मसाल्यामध्ये, होममेड मसाल्यामध्ये आजचा आपले पापड बनवतोय. तर त्यासाठी अशा पद्धतीने हे 4-5च मसाले लागतात मोजून, तर ते आपल्याला तयार करून घ्यायचे. तर थोडीशी दालचिनी होती माझ्या काळी मिरीमध्ये, ते मी काढून घेतलेले आहे. आणि सोबतच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा जरूर घाला, पापडाची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने याला आपल्याला असं जाडं भरडं कुटून घ्यायचंय. तर तुमच्याकडे उकळी खलबत्ता काय असेल त्यामध्ये शक्य तेवढं तर कुटण्याचा प्रयत्न करा, कारण यामध्ये आपल्याला पाहिजे तसं आपण कुटू शकतो. मिक्सरमध्ये जे आहे त्या एवढा आपला कंट्रोल नसतो, त्यामुळे असं तुम्ही शक्य तेवढं तर हातानेच कुटून घ्या. तर आता काळी मिरी जी आहे ती माझी कुटून झालेली आहे. तर हे काढून आता आपल्याला आपल्या पिठामध्ये मिक्स करायचंय. तर आता आपले मसाले घालून झालेले आहेत. तर हे पीठ आपल्याला सर्वप्रथम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण यामधूनच आपल्याला पापडाच्या पिठी लावण्यासाठी जे आपण पीठ ठेवतो तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, कधी पण अगोदर मसाले घालायचे पिठामध्ये आणि नंतरच पीठ जे आहे ते आपल्याला पिठीसाठी काढून ठेवायचे. तर आपल्या आवश्यकतेनुसार जेवढं पाहिजे तेवढं आपण यातून जे आहे ते सुकं पीठ काढून ठेवू शकतो आणि जे आपलं शिल्लक राहिलेलं पीठ आहे त्यामध्ये अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत जायचंय आणि हे पीठ आपल्याला एकदम घट्ट असं मळून घ्यायचंय. लक्षात ठेवायचंय, पापडाचं पीठ जे आहे ते पातळ नसतं. उडदाची डाळ जी असते ती ऑलरेडी चिकट असते, त्यामुळे हे पीठ जे आहे ते एकदम घट्ट असं मळलं जातं. तर इथं मी घट्ट पीठ असं मळून घेतलेलं आहे. तर शेवटीला काय करायचंय, हाताला आपल्या असं तेल लावायचंय आणि त्या तेलाने हे पीठ जे आहे ते शेवटीला अशा पद्धतीने हलकं हलकं असं मळून घ्यायचंय. म्हणजे तेलाचा हात लावून हे पीठ आपल्याला असं हलकंसं मऊ करून घ्यायचंय आणि वरतून याला शेवटीला सर्व बाजूनी तेल लावायचंय, कारण हे जे आहे ते आपल्या भांड्याला चिटकून बसू नये यासाठी अशा पद्धतीने याला आपल्याला वरतून तेल लावायचंय. आणि हे पीठ आहे ते आपल्याला रात्रभर मुरण्यासाठी ठेवायचंय. तर उद्या पापड बनवतोय आज, तर आपल्याला हे पीठ जे आहे ते आदल्या दिवशी रात्रीच मळून ठेवायचं. तर मी पण तसंच केलं होतं. तर हे पीठ अशा पद्धतीने आपल्याला रात्रभर मुरण्यासाठी ठेवायचे. तर आता दुसऱ्या दिवशीची दुपार आहे, माझी सकाळची आपली घरातली जी कामं असतात रेग्युलरची ती सर्व झालेली आहे. तर आता मी पापड बनवायला बसलेले आहे. तर पाहू शकता आपलं पीठ जे आहे ते खूप छान सॉफ्ट असं मुरलेलं आहे. तर आता याला आपल्याला बाहेर काढून घ्यायचं डब्यामधून आणि तुम्ही पीठ जे आहे ते डब्यामध्येच ठेवा, कारण उघडं ठेवल्यानंतर किंवा पातेल्यात ते झाकून ठेवल्यानंतर पण त्याला हवा लागते, तर ते पीठ जे आहे ते वरतून सुकतं. तर असं होऊ नये यासाठी त्याला हवाबंद कुठलाही डबा असू दे, मग तो स्टीलचा असो कसलाही असो, पण डब्यामध्ये ठेवा. तर या पिठाला हलक्या हाताने मळून घ्यायचे. खूप छान सॉफ्ट असं माझं पीठ तयार झालेलं आहे. तर याचे मी असं 4 भाग करून घेते, कारण हे पीठ जे आहे ते आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. असं तर ऑलरेडी खूप छान सॉफ्ट पीठ माझं झालेलं आहे, पण पीठ जे आहे ते थोडं थोडं ठेचल्यामुळे आणखीन सॉफ्ट बनतं आणि पापड तळते वेळेला त्याला छान फोड फुटतात. त्यासाठी अशा पद्धतीने हलक्या हलक्या हाताने याला प्रत्येक गोळ्याला 2-2 मिनिट असं हलकं हलकं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे आपला जो खलबत्ता आहे त्याला पण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण हे पीठ जे आहे ते आपलं चिटकू नये त्यासाठी. तर इथं मी सर्व जे पीठ आहे आपलं 1 किलोचं त्याला अशा पद्धतीने व्यवस्थित ठेचून घेते. ही स्टेप तुम्ही जरूर करा, याने पापड खूप छान इफेक्ट होतो, पापडवरती खूप छान पापड बनतात. तर पीठ ठेचल्यानंतरही आपल्याला डब्यामध्येच ठेवायचं आहे, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, घरातला आपला फॅन चालू असतो, त्यामुळे पण आपलं पीठ जे आहे ते सुकू शकतं. म्हणून कुठली पण प्रोसेस करताना पीठ जे आहे आपलं ते कव्हर करूनच ठेवायचं. तर सर्व माझं पीठ जे आहे ते ठेचून झालेलं आहे. आता आपल्याला याच्या लाट्या बनवायला घ्यायच्या. तर लाट्या बनवायच्यात म्हणजे काय करायचंय, याला आपल्याला छोट्या छोट्या पार्टमध्ये डिवाइड करायचंय. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित आपल्याला लांबून घ्यायचंय. हे पीठ आपलं व्यवस्थित लांबावं यासाठी पण हे ठेचणं जे आहे ते आपलं जरुरीचं आहे, पीठ आपलं कुटून घेणं. तर अशा पद्धतीने हाताने याला आपल्याला असं लांब लांब करून घ्यायचं आहे.
तर माझी आई जी होती ती हे धाग्याने कट करायची, पण मला तर आता एवढी आयडिया नाही धाग्याने कसं कट करतात ते. तर मी आता इथं चाकूला पण तेल लावून घेतलेलं आहे. तर सुरी बतई तुमचं काय जे असेल त्यांनी तुम्हाला केवढे पापड बनवायचे त्या हिशोबाने याचे असे छोटे छोटे गोळे कापून घ्यायचे. शक्य तेवढं ट्राय करा की छोटे छोटेच पापड बनवा, कारण मोठे बनवताना लाटताना पण त्याला व्यवस्थित लाटावं लागतं आणि शेवटी तो मग फाटतो उचलते वेळेला, पोळपाटाचा निघत नाही लवकर. त्यासाठी छोटे छोटे बनवण्याचा प्रयत्न करा. तर आपल्या आवडीनुसार असे याचे आपल्याला छोटे छोटे पार्ट जे आहेत ते कट करून घ्यायचे. तर सर्व पिठाचे जे आहे ते मी अशा पद्धतीनेच कट करून घेते आणि हाताने असे याला गोल करून हलका हलकं प्रेस करून घ्यायचे. तर आता आपल्या या लाट्या तयार झालेल्या आहेत. तर सेम प्रोसेस जे आहे ते सर्व पिठाचं आपल्याला अशा पद्धतीनेच करून घ्यायचंय आणि मध्ये मध्ये तेलाचा हात लावत जा, कारण हे जे पीठ आहे ते एकमेकाला चिटकूनही बसू शकतं म्हणून. तर पाहू शकता इथं मी सर्व लाट्या बनवून डब्यामध्ये घेतलेल्या आहेत. तर डब्याचं झाकण जे आहे ते आपल्याला झाकूनच ठेवायचंय आणि अशा पद्धतीने 4 किंवा 5 तुम्हाला जसं लाटणं पापड उरकतंय तशा पद्धतीने 4-5 पीस आपल्याला यातले काढून घ्यायचे आहेत आणि वापस हा डब्बा आपल्याला बंद करून ठेवायचा आहे, कारण आपलं पीठ सुकू नये यासाठी. तर आता चला आपण पापड लाटायच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. तर अशा पद्धतीने मी ओढणी अंथरलेली आहे. कॉटनचा कुठलाही कपडा आपण याच्यासाठी वापरू शकतो. सोबतच हे पापडाचं बेलणं असतं, असं शिरा असतात त्याला, ते वालाच यूज करायचे, कारण त्याच्याशिवाय पापड जे आहेत ते लाटून व्यवस्थित होत नाहीत. तर या ज्या आपल्या लाट्या आहेत त्याला आपल्याला थोडं थोडं तेल लावायचंय आणि नंतर याला आपल्याला असं छोटं छोटं लाटून घ्यायचंय. तर पापड लाटताना कधी पण याला आपल्याला सुरुवातीला आपल्याला छोटंच लाटावं लागतं आणि नंतर मोठा पापड लाटावा लागतो. तर अशा पद्धतीने आपल्या बेलण्याला पोळपाटाला व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय आणि हे जे लाट्या आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने छोट्या पुरी एवढ्या आपण म्हणू शकतो अशा पद्धतीने लाटून घ्यायच्यात. तर अशा लाटल्याने आपल्याला सोप्या जातात आणि आपल्या जो कपडा असतो त्यावरती अशा टाकून घ्यायच्यात, कारण त्याला हलकी हवा लागते मग आणि आपला पापड जो आहे तो लांबण्यासाठी व्यवस्थित मदत होते. त्यासाठी अशा पद्धतीनेच स्टेप बाय स्टेप आपल्याला पापड जो आहे तो करत जायचा आहे. तर सर्व जे आहे आपले 4-5 पीस आपण काय घेऊ ना तेवढे अशा पद्धतीने अगोदर लाटून ठेवायचेत आणि नंतर मग त्याला मोठा आपल्याला पापड लाटून घ्यायचा आहे. तर पाहू शकता माझे अशा पद्धतीने या छोट्या लाट्या ज्या आहेत त्या आता तयार झालेल्या आहेत. तर आता आपल्याला पिठीचा यूज करायचा आहे. तर इथं मी पिठीचा डब्बा घेतलेला आहे. तर काय करायचं आहे, एक वेळेला ही जी आपली लाटी आहे ती आपल्या कोरड्या पिठामध्ये बुडवायची आहे आणि ज्या पोळपाटाला आपल्या तेल लावलेलं असतं ते आपल्याला व्यवस्थित असं पुसून घ्यायचे, कारण पिठी जी आहे ती आपल्या पोळपाटाला जास्त चिटकून बसू नये, त्यासाठी आपल्याला इथं पोळपाट जो आहे तो असा क्लीन करून घ्यायचा आहे. आणि जे आपलं सुकं पीठ लावलेलं जी पापडाची लाटी आहे ती आपल्याला आता लाटायला घ्यायची आहे. आणि पाहू शकता अशा पद्धतीने याला सुरुवातीला हलका हलका आपल्याला प्रेस करायचं आहे आणि जसा जसा आपला पापड लांबत जातो तसा तसा आपल्याला जास्त भार देऊन याला लाटायचं आहे. खूप भार पण द्यायचा नाही, कारण आपला पापड जो आहे तो पोळपाटाला चिटकून फाटू शकतो, त्यासाठी अंदाजा घेत घेतच आपल्याला याला प्रेस करत जायचे.
आणि लक्षात ठेवायचं आहे, पापड कधी पण कोरडं जे पीठ आहे त्यामध्ये आपल्याला एकच वेळेला बुडवायचं आहे, कारण तसं केल्याने जे आहे ते आपले पापड जे आहेत ते पांढरे होत नाहीत. तर त्यासाठी शक्य तेवढं प्रयत्न करायचा आहे आपलं पीठ घट्ट असावं आणि आपल्याला याला जे आपण सुक्या पिठामध्ये बुडवतो पिठीमध्ये आपल्या, ते एक वेळेला सुरुवातीलाच फक्त बुडवून घ्यायचंय. तसं केल्याने जे आहे ते आपला पापड जो आहे तो खूप छान याला कलर येतो आणि आपला पापड जो आहे तो पांढरा असा पीठ पीठ त्याच्यावरती दिसत नाही. तर पाहू शकता माझा पापड जो आहे तो आता इथे मस्त असा लाटून झालेला आहे. तर खूप पटकन ही प्रोसेस आपली होते. तर त्यासाठी आपलं पीठही व्यवस्थित झालं पाहिजे. पाहू शकता आपली काळी मिरी पण यामध्ये किती मस्त अशी दिसत आहे. तर घरी बनवलेल्या होममेड मसाल्यामध्ये एकदम स्वस्तात मस्त मसाल्यामध्ये आपले पापड जे आहेत ते असे बनवून तयार आहेत. तर रेडीमेडवरती किंवा पॅकेटवरती डिपेंड न राहता आपण स्वतःनीही आपलं डोकं लावून किंवा आपली जी परंपरा आहे अगोदरची आपली आई आजी ते कशा बनवायच्या याचा थोडासा विचार करून आपण अशा पद्धतीने घरच्या घरी जे आहे ते आपले पापड बनवू शकतो. तर पाहू शकता मसाले जे आहेत ते आपले किती मस्त दिसत आहेत यामध्ये. तर आता माझा पापड जो आहे तो लाटून झालेला आहे. तर मी हा काढून घेते. तर हा पापड जो आहे तो पोळपाटाला चिटकून बसतो, तर तो आपल्याला हलक्या हलक्या हाताने अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि त्याला समोर जो आपला कॉटनचा कपडा अंथरलेला असेल त्यावरती अशा पद्धतीने फॅनच्या खाली सुकायला ठेवायचे. पापड जे आहेत ते आपल्याला कधी पण घरामध्येच बसून बनवायचे असतात आणि घरातच सुकवायचे असतात, त्याला आपल्याला उन्हात सुकवायचं नसतं. पण काय करायचंय, पापड आपले बनवून जेव्हा आपण बनवतो तेव्हा आपण असं बाजूलाच आपल्या सुकायला घालतो आणि पापड 1 ते 2 दिवस बनवून झाल्याच्या नंतर परत आपल्याला मग ते 1 तासभर उन्हामध्ये ठेवायचे असतात, कारण जास्त ऊन पापडाला द्यायचं नसतं. जास्त उन्हामध्ये ठेवलं तर ते आपले पापड चिरतात किंवा तडकतात किंवा तुकडे तुकडे होतात. त्यासाठी काय करायचंय, सुरुवातीचे 1 ते 2 दिवस पापड आपल्याला घरामध्येच ठेवायचे आणि नंतर मग त्याला 1 तासभर फक्त आपल्याला ऊन देऊन घ्यायचंय. तर पाहू शकता माझं पीठ खूप मस्त झालेलं आहे, खूप छान असे माझे पापड बनवून तयार होत आहेत. तर जर आपण फाटत नाहीत तर लाटताना फक्त आपल्याला काळजी घ्यायची, खूप भार पण लावायचा नाही खूप, आणि पापड उचलते वेळेला हलक्या हलक्या हाताने थोडा थोडा खेचत खेचत अशा पद्धतीने आपल्याला हा पापड काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने चला मी सगळे पापड जे आहेत ते लाटून घेते. तर पाहू शकता माझे पापड जे आहेत ते अशा पद्धतीने लाटून झालेले आहेत. खूप मस्त पापड बनलेले आहेत, खूप छान असे बनलेले आहेत. तर जसे जसे आपले पापड सुकत जातील तसे तसे आपल्याला उचलून बाजूला ठेवायचे. तर हे पहा मी साईडला इकडे ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने एकावर एक आपल्याला हे पापड 2 दिवस ठेवून द्यायचे आहेत. हे बाजूचे जे आहेत ते माझ्या मुलीने केलेले आहेत. तर मुलांना जरूर आपलं करू देत जा, त्यांना सवय लागते, अशा पद्धतीनेच मुलं शिकतात पण.
तर माझे हे पापड आता लाटून झालेले आहेत. तर एक दिवस मी दुपारपर्यंत हे असे पसरून ठेवलेले होते. नंतर हे उचलून उचलून जसे सुकतील तसे बाजूला जसं दाखवलंय तसं मी एकावरती एक हे ठेवत गेले नंतर परत. तर माझं जे पिठीचं पीठ उरलेलं होतं तर ते एवढं माझं बाकी राहिलेलं आहे. तर पिठीचं पीठ घेताना कधीही शिल्लकच घ्या, कारण शिल्लक नसेल पीठ तर आपण नंतर काय करू शकत नाही असं होतं. तर एवढं पीठ शिल्लक राहिलेलं आहे, याचंही आपण नंतर दुसरी रेसिपी बनवूयातच. तर चला आपले पापड आता सुकून मस्त असे तयार आहेत. तर एक 3 ते 4 दिवस लागतात आपले पापड पूर्ण रेडी होण्यासाठी. लाटल्यापासून ते तळण्यापर्यंत पापडाला आपल्या 4 दिवस तरी वेळ द्या आणि लगेच डब्यामध्ये भरून ठेवू नका. याला 1-2 दिवस असं टोपल्यामध्ये किंवा मोठ्या ताटामध्ये पसरून ठेवा, त्यामुळे ते छान हवा पितात, व्यवस्थित आपले पापड तयार होतात, खराब होत नाहीत. आपण बनवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली असते, तर ते जपून ठेवताना पण आपल्याला थोडंसं डोकं वापरून, थोडीशी मेहनत करून, आणखीन थोडंसं प्रयत्न करून नीट व्यवस्थित ठेवायचे आहेत. म्हणजे आपल्या ही वाळवणाची रेसिपी असते ती आपले वर्षभर व्यवस्थित टिकून राहते. तर चला आता तेल तापलेलं आहे, आपण मस्त असे पापड तळून घेऊयात. तर पापड तळताना कधी पण लक्षात ठेवायचं, तेल जे आहे ते आपलं हलकं गरम असलं पाहिजे. खूप कडकडीत तेलामध्ये पापड कधीच तळायचा नाही, कारण तो लाल होऊ शकतो किंवा करपू शकतो. तर हलकं गरम असताना कधीही आपण तळण जेव्हा तळतो सणा दिवशी तेव्हाही आपल्याला सुरुवातीला पापडच तळायचा आहे, कारण तो फुलून मोठाही होतो आणि प्लस तेलही आपलं हलकं गरम असतं सुरुवातीला. तर पाहू शकता किती छान असे मस्त आपले पापड जे आहेत ते तळून आपले तयार होत आहेत, जराही लाल उठत नाही. तर तुम्हाला ही घरगुती मसाला बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आणखीन तुमचे पापड बनवून झाले नसतील तर नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीज यायला थोडा लेट होतोय, कारण माझ्या मुलीची स्कूल चालू आहे सध्या तरी. तर थोड्या दिवसातच आपण वाळवणाच्या बाकीच्या रेसिपी आहेत त्या आपण करून घेऊयात, कारण स्कूल सकाळची असते, त्यामुळे मला सकाळी सकाळी वाळवणाचं जे असतं आपलं ते बनवण्यासाठी एवढा वेळ मिळत नाही, त्यामुळे माझ्या रेसिपीज ज्या आहेत त्या थोड्या लेट होत आहेत, तर थोडंसं समजून घ्या. तर चला आपले पापड आता मस्त असे तळून पाहू शकता, खूप मस्त वास पण खूप छान येतो पापड तळते वेळेला आणि बनून पण खूप छान झालेत आणि तळून पण खूप मस्त लागतात. तर शक्य तेवढं छोटे छोटे लाटण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला जसे आवडत असतील तसे पापड बनवा. आणि एक वेळेला हा घरगुती मसाला बनवण्याचं जे रेसिपी आहे ती नक्की ट्राय करा. तर चला माझे पापड असे मस्त तळून तयार आहेत. माझ्या घरामध्ये तर सर्वांना हे पापड खूप आवडतात, तर आम्ही अशा पद्धतीनेच बनवतो. तर चला आता मी असे पापड जे आहे ते तळून घेते.
तर पाहू शकता मस्त असे आपले सर्व पापड जे आहेत ते तळून तयार आहेत. तर किती छान दिसत आहेत, जराही पापड लाल उठत नाहीत किंवा पापड सुकवताना तडे जात नाहीत, चिरत नाहीत, उलत नाहीत. अशा पद्धतीने आपले आजचे पापड जे आहेत ते तळून असे मस्त कुरकुरीत तयार आहेत. तर यापासून आपण मसाला पापडची रेसिपी पण पुढे पाहणारच आहोत, कारण घरचे पापड बनवलेले आहेत तर मसाला पापड हा झालाच पाहिजे. तर पाहू शकता माझे सर्व पापड बनवून तयार आहेत. इथे खूप छान रेसिपी आहे, एकदम साधी सिंपल आहे. आपल्या घरामध्ये साहित्य मिळणार तेवढ्यामध्येच ही बनवून तयार होते. तर एक वेळेला नक्की ट्राय करा हा घरगुती मसाला बनवून कसा बनतो तोही मला कमेंट करून सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.